पुष्पाला पोलिसांनी झुकवले, अल्लू अर्जुन गजाआड, न्यायालयाचा दिलासा, एका तासात मिळाला जामीन. सध्या देशातच नव्हे तर जगभरात बोलबाला असलेल्या pushpa two चित्रपटाचा नायक अल्लू अर्जुन याला तेलंगणा पोलिसांनी अटक करून गजाआड टाकले. आज केलेल्या या कारवाईने टॉलिवूडमध्ये मोठी खळबळ उडाली. पाच डिसेंबरला पुष्पा चित्रपटाच्या प्रीमियरच्या वेळी हैदराबाद येथील चित्रपटगृहात अचानक अल्लू अर्जुन आणि त्याचे सहकारी आले. प्रेक्षकांच्या जेव्हा हे लक्षात आलं त्यावेळी त्याला भेटण्यासाठी गर्दी झाली. लोक सैरावैरा धावत सुटले. यात रेवती आणि तिचा लहान मुलगा चेंगराचेंगरीत गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी हैदराबाद येथील रुग्णालयात दाखल केल्यानंतर तिच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला. तिच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याच्या कारणावरून चित्रपटगृहाचा व्यवस्थापक आणि पुष्पा चित्रपटाचा नायक अल्लू अर्जुन यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. न्यायालयात अल्लू अर्जुन याने आपला काहीही दोष नाही आणि पंचवीस लाखाची मदत त्या कुटुंबाला आपण केल्याचे सांगितले. त्यामुळे आपल्यावर गुन्हा दाखल करण्यात येऊ नये अशी विनंती त्याने न्यायालयात केली होती. न्यायालयाने त्याच्या विनंतीला नकार दिल्यानंतर आज पोलिसांनी अल्लू अर्जुनला अटक केली. जिल्हा न्यायालयाने त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यानंतर तेलंगणा हायकोर्टात या विरोधात अल्लू अर्जुनने याचिका दाखल केल्यानंतर न्यायालयाने त्याच्या जामिनावर मुक्तता केली. अटक केल्यानंतर अवघ्या तासाभरातच त्याला जामीन मिळाला.